सातारा परिसरातील हे रेणुका माता मंदिर आणि आज घटस्थापना च्या निमित्त भाविक भक्तजनांची सुरुवात झालेली आहे. रेणुका माता मंदिर इथं बीड बायपास जवळच आहे आणि हे असं मंदिर आहे. कोणत्याही कामाची सुरुवात करण्यापूर्वी देवाचं दर्शन घेऊन कामाला सुरुवात करावी. म्हणून आज आपण आता घटस्थापनेपासून लग्नाला सुरुवात करत असतो. मुलगा मुलगी बघण्याचा कार्यक्रम असतो आणि प्रथम घटस्थापने च्या निमित्ताने आज रेणुका माता मंदिराचं मातेचं दर्शन झालं आणि असाच आशीर्वाद घेऊन आम्ही आता आजपासून मुलामुलींना अनुरूप जोडदा देण्याचा सातत्यानं प्रयत्न करणार आहे. रेणुका मातेने चा आपल्या पाठीशी आशीर्वाद आहे आहेच. तुमचंही सहकार्य असू द्या आणि आजपासून ऑफिसला यायला सुरुवात करा, जेणेकरून तुम्हाला योग्य असं स्थळ मी देण्यासाठी प्रयत्नशील आहे. तुमचाही त्यात सपोर्ट असावा. हे असं मंदिराचं बांधकाम चालू आहे आणि हे असं रेणुका माता मंदिर अगदी बीड बायपास रोड जवळच आहे. मातेचा आशीर्वाद घेतला आणि आता आपण कामाला सुरुवात करू. तुमचासुद्धा सपोर्ट हवा आहे. लग्न जमण्यासाठी प्रथम आपल्या कुलदेवतेचं दर्शन घेऊनच कामाला सुरुवात करतात. कोणत्याही मुलाचा असो की मुलीचा असो, लग्न जम जमण्यापूर्वी किंवा लग्नाला जमल्यानंतर पहिला आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद घेतात आणि मगच लग्नाला सुरुवात करतात. म्हणून आता लग्नतिथी सुरू झालेली आहे. आपण आता घटस्थापनेच्या निमित्त रेणुका मातेचं दर्शन घेऊन कामाला सुरुवात करत आहे. तर तुमचा सगळ्यांचा सपोर्ट हवा. सगळ्यांनी या. दररोज ऑफिस चालू आहे.